मराठी विद्या मंदिर यरतेनहट्टी शाळेत दत्तवेल फाउंडेशनकडून शैक्षणिक साहित्य वाटप. सीमा भागातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि मराठी प्रेम जागवण्याचा प्रयत्न. विलास नाईक यांच्या नेतृत्वात छत्र्या, वह्या, स्कूल बॅगसह विद्यार्थ्यांना दिला शिक्षणासाठी पाठिंबा. चंदगड तालुक्याच्या टोकावरील सीमावर्ती भागात मराठी विद्या मंदिर यरतेनहट्टी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी दत्तवेल फाउंडेशन रामपूर यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या उपक्रमामध्ये फाउंडेशनचे अध्यक्ष विलास नाईक यांच्या संकल्पनेतून सर्व तीस विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन वही, एक छत्री आणि स्कूल बॅग देण्यात आली. शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांमध्ये आनंदी वातावरण निर्माण व्हावे, आत्मविश्वास वाढावा आणि मातृभाषेबद्दल अभिमान निर्माण व्हावा हा यामागचा सकारात्मक उद्देश होता. कार्यक्रमासाठी निंगाप्पा बोकडे, विलास कागनकर, धैर्यशील यादव आणि शिवाजी नाईक हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे तंत्रस्नेही अध्यापक महादेव सामरेकर यांनी, तर संयोजनात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर नाईक, सदस्य वर्ग आणि राजगोळी बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य परशुराम संधी यांनी विशेष सहभाग घेतला. कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व शाळेतील सीताफळांच्या रोपांद्वारे सन्मान करण्यात आला. हेही एक वेगळेपण जपणारे आकर्षण ठरले. शाळेचे मुख्याध्यापक बसप्पा कोळी यांनी उपस्थितांचे आभार मानत या उपक्रमाचे कौतुक केले. पालक व ग्रामस्थ यांचीही या प्रसंगी उपस्थिती लाभली. हा कार्यक्रम शाळेसाठी केवळ साहित्यदान न राहता विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला बळ देणारा आणि त्यांच्या जाणीवेची पालवी फुलवणारा ठरला.